नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. कुंजीरवाडी येथील पेट्रोल पंपावरील मॅनेजरने मालकाला घातला 2.75 कोटींचा गंडा. गेली 15 वर्षे मॅनेजर म्हणून काम पाहणाऱ्यानेच विश्वासघात करून पेट्रोल पंप मालकालाच तब्बल 2,63,15,942 रुपयांचा गंडा घातला आहे. वडिलांच्या निधनानंतर मुलाकडे पेट्रोल पंपाचा कारभार आला. वडिलांचा विश्वासघात करून मॅनेजरने स्वतःच्या खात्यावर पैसे घेऊन ही फसवणूक केली आहे. याबाबत अक्षय बाळकृष्ण काळे, वय वर्ष 36, राहणार मगरपट्टा सिटी, हडपसर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी मॅनेजर नितीन चंद्रकांत रायपुरे, वय वर्ष 52, राहणार घोरपडे वस्ती, लोणी काळभोर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार कुंजीरवाडी येथे ऑटो कॉर्नर पंपावर 2018 ते मार्च 2024 दरम्यान घडला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अक्षय काळे याचा कुंजीरवाडी येथे ऑटो कॉर्नर हा पेट्रोल पंप आहे. रायपुरे हा गेली 15 वर्षे तेथे मॅनेजर म्हणून काम पाहतात. काळे यांच्या वडिलांचे इतरही व्यवसाय असल्यामुळे पंपावरील सर्व कारभार रायपुरे यांच्या हातात होता. काळे यांच्या वडिलांचा रायपुरे यांच्यावर पूर्ण विश्वास होता. वडिलांच्या निधनानंतर अक्षय काळे यांच्याकडे पेट्रोल पंपाचा कारभार आला. पंपावरून इंधनाची विक्री तर होते आहे, मात्र तेवढा नफा दिसत नाही. हे पैसे जातात कुठे हे त्यांना समजत नव्हते. त्यामुळे काळे यांनी पंपाचे ऑडिट मार्फत ऑडिट करून घेतले. त्यामध्ये पेट्रोल पंपावरून इंधन विक्री केलेले पैसे रायपुरे हा आपल्या स्वतःच्या बँक खात्यात घेत असल्याचे दिसून आले. गेल्या 6 वर्षात नितीन रायपुरे यांनी पेट्रोल पंपावर विक्री झालेल्या इंधनपैकी तब्बल 2,63,15,942 रुपयांचा अपहार केल्याचे या ऑडिटमध्ये दिसून आले. त्यानंतर काळे यांनी फिर्याद दिली असून पोलीस उपनिरीक्षक रत्नदीप बिराजदार तपास करीत आहे. प्रतिनिधी आविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.